राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पाठीमागं पहा, पाणीच पाणी दिसत आहे, एकदम पाण्याचा असा पसारा दिसतोय. हा आहे मित्रांनो निळवंडे धरण आणि ह्या निळवंडे धरणाच्याच काठाला आमचा एक मित्र येते, त्या मित्राचा कुक्कुटपालन आहे आणि त्या कुक्कुटपालनाला आज आपण भेट द्यायला चालू आहे. ते एकदम निळवंडे धरणाच्या टोकाला एकदम जो क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचा जलसेतू आहे त्याच्या या साईडला. तर चला आज आपण प्रत्यक्ष आमच्या त्या मित्रांनी भेटणार आहेत. आणि या कुक्कुटपालन हा धंदा आहे ना, त्यांनी हा व्यवसाय शेतीला जोडधंदा म्हणून केला आहे. याच्यामध्ये किती नफा, किती तोटा, याला किती खाद्य लागत आहे, सगळीच माहिती आज आपण त्यांच्याकडून काढून घेणार आहे ती आणि आपल्या मित्रांपर्यंत पोच करणार. चला आता आपण चालू त्यांच्या घराजवळ पोचलो आहे. त्यांचं घर अजून आपल्याला एक नऊ ते दहा मिनटं दूर आहे मित्रांनो. चला आता आपण चालू आहे तिकडं एक छोट्याशा आमच्या मित्राच्या कुक्कुटपालनाला भेट द्यायला. तर दोस्तांनो, आता ज्या मित्राला आपण भेटायला चालू आहे त्या मित्रांची आई गवत घेऊन पुढं चालले पाग जनावरांसाठी आणि त्यांची वस्ती आता इथून जवळच आहे, एक चार ते पाच मिनिटाच्या अंतरावर ती बस समोर दिसते. वस्तीच्या आजूबाजूचा परिसर एकदम मस्त असा सुंदर. आणि हा जो रस्ता आहे ना कच्चा रस्ता, हा पहिला राजूरला जायचा ह्या रस्त्यानं, पण आता हा रस्ता बंद झाला आहे आणि वरच्या साईडनं उड्डाणपूल झाला आहे. तर मित्रांनो, आता जे आमचे मित्र आहेत किसन पिचड यांच्या घराजवळ आपण पोचलो आहे. एकदम मस्त असं त्यांचं वातावरण आहे घराचा, कारण साईडला इकडं एकदम टोकाला एकदम निळवंडे धरण आहे, पाणी पण भरपूर प्रमाणात आहे. हे पहा, एकदम एकदम धरणाच्या काठाला आहे आणि भरपूरच त्यांनी झाडं लावली ती, नारळाची झाडं आणि बाकीची झाडं त्यांनी नवीन आणल्या ती लावायला. ते पण आता त्या लावणारच आहेत मित्रांनो, पण मग काही एखाद्या वेळ भेटत नाही, नाही भेटत असे. पाणी भरपूर प्रमाणात आहे. आणि ह्या आमचे मित्र आहे ती किसन पिचड. राम राम.
राम राम.
मग कसं काय चालू आहे? बरं बरं आहे ना?
हा बरं आहे.
तर आमचे एकदम जवळचे मित्र आहे ते, ज्यांच्याबरोबर आपण फोपसंडीला गेलो होतो. फोपसंडीचा व्हिडिओ पण आपण बनवला होता. आणि शेतीला जोडधंदा म्हणून त्यांचा एक कुक्कुटपालनाचा व्यवसाय. चला कुक्कुटपालन आपल्या मित्रांसाठी दाखवतो मी, कारण गावाकडले तरुणसुद्धा एकदम उत्साहानं असा बिझनेस करतात, धंदा शेतीला जोडधंदा म्हणून. कुठे आहे तुमचा कुक्कुटपालन? तर चला आता आपण त्यांच्या कुक्कुटपालनाला भेट देणार. बरीचशी माहिती ते काय आपली सांगतील त्याच्या अनुभवावरून. आता आपल्याला पण नाही काही माहिती, पण त्यांनी बराचसा अनुभव घेतला आहे त्याच्यामुळं मग राम राम. तर त्यांचे बंधू आहेत का? हां, मोठे बंधू आहेत त्यांचे. तर मग काय चालू आहे तुमचा?
तर चला आता आपण त्यांच्या कुक्कुटपालनाला थेट भेट देणार आहे तिकडं. तर आमचे मित्र आहे ते किसन पिचड, अतिशय जवळचे मित्र. बऱ्याच वेळेस आम्हाला म्हणजे किती वेळेस म्हणजे ज्या वेळेस सहकार्य लागलं त्यावेळेस आम्ही आम्ही सहकार्य मागितलं आणि त्यांनी दिला नाही असं कधी झालंच नाही. पण असे मित्र लाभणं म्हणजे मित्रांनो एक भाग्याची गोष्ट आहे. तर आज त्यांचं कुक्कुटपालन आपण पाहायला चालू आहे. सोबत रामदास आहे. हा रस्ता बंद झाला ना आता.
हा, रस्ता बंद झाला.
हा रस्ता मित्रांनो पहिला राजूरला जात होता आणि आता तो बंद झाला आहे जवळजवळ. आणि हे त्यांचं समोर कुक्कुटपालन. इथं पहा, तर त्यांनी टाळा बिळा घेतला लावून. आता ते ह्या खाद्याच्या गुन्हे आहेत
खाली टाकायला पिल्लानं काय कोंबड्यानं खाली टाकायला तर
का? काय ते कोंबड्यांखाली म्हणजे त्याचा खत तयार होतोय ना, खाली टाकलो.
भाताची साळ.
हा खा भाताची साड राहते मित्रांनो ही कोंबड्यांखाली. तर चला आता त्यांनी दार उघडलाय. तर आतमध्ये भरपूर असं पक्षी येते. थोडक्यात आतमध्ये जाऊन दाखवणार आहे मित्रांनो, जास्त काय आपण लांब जाणार नाही. हे पहा पुढे चाललं पुढे पुढे. तर मित्रांनो हे पहा भरपूर मोठी अशी चाळ आहे त्यांची. आणि ह्या चाळीमध्ये त्यांचा ह्या कुक्कुटपालन हा व्यवसाय आहे. तर मग ह्या खाद्य आहे का
हा, हे खाद्य ठेवलं.
रामा? तिकडंच थांब, दारातच थांबतो. ह्या खाद्य आहे मित्रांनो. ह्या पहा ह्या किती गुन्हे आहेत?
सगळं पन्नास हजार आहे.
पन्नास गुन्हे आहेत ना.
हा
तर चला मित्रांनो आता हे खाद्य कसा खाद्य ते पण मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रथम आपण ह्या चाळीतून आपण ह्या ज्या कोंबड्या आहेत सगळ्या बॉयलरच्या आहेत ना, बॉयलर कोंबड्या आहेत मित्रांनो.
हा, बॉयलर आहे.
तर ह्या पहा भरपूर असं या ठिकाणी आपण माहिती जाणून घेणार आहे ती, पण प्रथम आपल्याला ह्या दाखवणार आहे मित्रांनो. त्यांनी दोन कप पाडत, त्या अंग एक कप आहे आणि या अंग कप एक ना.
हा, इकडे एक कप्पा आहे, इकडे एक.
तर ह्या पहा मित्रांनो खाद्याची सोय व्यवस्थित. पहा मित्रांनो सगळीकडे एकदम असा ढवळच ढवळे एकदम त्या साईडला या साईडला. दोन कप काढलं का?
हा, दोन कप्पे टा टाकलेले ते पार्टिशन.
दोन कप टाकलेत ना. तर मग आता इथे या ज्या गोल केलाय तर याच्यामध्ये पहा मित्रांनो याच्यात गोलमध्ये काही
याच्यामध्ये जे लंगडे पक्षी होतील समजा, मग ते त्यांना इकडं ह्या कप्प्यामध्ये ठेवलं अं, ठेवायचं.
हां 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 त्या कशी काय लंगडे त्यात येऊन टोचेल का?
हा, ते कधी कधी जास्त वेळ झाला ना, मग ते लंगडे होतात कधी कधी.
तर मित्रांनो हे पहा ह्या जरा म्हणजे लंगडी झाल्यात आणि याच्यामध्ये जर ठेवलं तर ह्या आणखीन टोचून मारून टाकली ना.
हा, मग त्याच्यात ठेवल्यावर मग ते अजून अजूनच लंगडे होतात जास्त नाही का.
तर मित्रांनो याच्यामध्ये जर ह्या मिक्स केली तर एकतर पळता येत नाही आणि ते आणखीन टोचून टोचून त्याला जाम करते, त्याच्यामुळे मग ह्या इकडे ठेवल्या ते. ह्या किती आहेत एवढी?
ते तीस तीस आहे ती लंगडे.
तीस आहेत ह्या मित्रांनो.
आणि असं चांगले आहे ते दोन हजार पन्नास आहे ते.
म्हणजे हां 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 हां
आणि त्याच्यात काही अं, ती साठ एक तीस चाळीस मरले होती आतापर्यंत.
बरं बरं बरं. तर मित्रांनो पूर्णच माहिती सांगण्याचा मी आपल्याला प्रयत्न करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर दोस्तांनो आज आमचे मित्र किसन पिचड यांच्या कुक्कुटपालनाला आपण भेट दिले. हा व्यवसाय ते किती वर्ष झालं करतात आणि काय हे तर आपल्याला सगळ्याच माहिती मिळणार आहे आज. तर चला मित्रांनो, आता हे पक्षी किती आहेत ह्या पण मी आपल्याला सांगणार आहे, म्हणजे त्यांच्याच तोंडून आपल्याला ऐकायला भेटणार आहे, कारण मला पण माहीत नाही, त्याच्यामुळं आज आपण प्रत्यक्ष त्यांनी विचारणार आहे सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो मध्ये एक कप्पा केला आहे पाहतेने आणि त्या साईडला काही म्हणजे असा म्हणजे पत्र्याचा लावला का पत्र्याचा लावल्याचा पुष्ट बा, तर मग इकल्या साईडला एक आणि तिकल्या साईडला एक आहे, तर मग असा कप्पा कायला केला तुम्ही मध्ये?
ते ह्या पक बॉयलरला आहे ना जास्त फिरता येत नाही ना, तर त्याच्यामुळे आपण कमी कमी अंतर ठेवलं ना.
हां हां हां
आता शंभर शंभर फूट लांब आहे ना शेड, तर त्याच्यामुळे मग अर्धे अर्धे कप्पे केलेत आपण नाही का.
हा म्हणजे हा पूर्ण शंभर फूट आहे. तर मित्रांनो हा शेड आहे ना पूर्ण चौफेर म्हणजे एकूण शंभर फूट असा शंभर फूट लांबीला आहे. तर याच्यात आपल्याला खरी माहिती भेटणार आहे मित्रांनो. आता शंभर फूट लांबीला आणि रुंदी किती आहे?
रुंदी तीस फूट आहे, मग तीसला थोडी कमी आहे, एकोणतीस फूट आहे,
तीस फूट आहे ना अशी, म्हणजे लांबी शंभर आणि रुंदी एकोणतीस.
एकोणतीस फूट.
आणि मग ह्या एवढ्या याच्यामध्ये आता समजा हे एवढे जे पक्षी आहेत हे किती पक्षी आहेत एवढे?
याच्यामध्ये एकवीसशे पक्षी टाकलेले आहेत, त्याच्यातून मग काही मरतील, श- शंभर एक पक्षी मरतील नाही का, शंभर किंवा सत्तर ऐंशी असे पक्षी मरतील.
हा मर्जर होतच राहते ना, तर एकवीसशे आहेत ना एवढे. तर मित्रांनो एवढे पक्षी हे एकवीसशे येते आणि मग त्याच्यामध्ये मर्जर आली म्हणजे ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये राहते.
एकवीसशे पक्षी आहेत.
आता समजा ह्या समजा ह्या सुधारतील का नाही आता?
नाही, हे नाही सुधारणार, पण मग वजन वाढेल थोडंफार नाही का.
हां हा मग तर तशीच देऊन टाकायची ना.
हा, मग ते तसेच लंगड्यांमध्ये ते तसे देऊन टाक.
तर मित्रांनो आता याच्यामध्ये एकवीसशे एकवीसशेमध्ये साधारणतः किती मर्जर होते साधारण
साधारणतः काय दोन तीन टक्के चार टक्के, कधी कधी मग रोग जर आला तर मग कधी कधी आठ टक्के दहा टक्के पण मरत होत नाही का.
असे? हम्म. हम्म, हम्म.
मग जर चांगला रिझल्ट आला तर मग पक्षी चांगले असले तर मग दोन टक्के कधी मरवते, कधी मग कमी होते नाही का.
तर मित्रांनो अशी मर्जर ही होतच राहते. आणि ह्या भांडी आहेत ना, ह्या ह्या पाण्याची भांडी आहेत ना, एक म्हणजे एक आड एक असा ठेवला का?
हा, पाण्याचे भांडे. हा, एक का खाद्याचा एक पाण्याचा. मग इथून खाद्य खाल्लं का इकडे लगेच पाणी पितील नाही का,
हां. तर मित्रांनो आता ह्या ज्या खाद्याचा भांडे त्याच्यामध्ये या खाद्य टाकला जात आहे, या खाद्याचा इकडं खाद्य खाला का मग इकडे लगेच लगेच इकडं पाणी पिणार, म्हणजे त्यांची सगळी सुविधा करायला लागते.
लगेच इथं पाणी प्यायला येतं.
पुन्हा तिकडं खाद्याचा तिकडं पाण्याचा एका आड एका आड एका आड असं हे भांडी मांडली जातात. न तर मग आता ह्या भांडी तुम्ही म्हणजे खाजगी घेतल्यात का?
एक भांडे खाजगी सुप्रीम सुप्रीम कंपनीचे आहे ते, आणि सुप्रीम कंपनीचे भांडे चांगले राहतात ना, टिकायला जास्त वर्ष टिकतात.
हां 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 हा म्हणजे ओरिजिनल बा.
हा,
तर मग आता ह्या म्हणजे तुम्ही आता हा धंदा करता तुम्ही हे म्हणजे कंपनी जॉईंट आहेत का स्वतःचा?
नाही का, मी प्रीमियम कंपनीचे पक्षी आहेत हे.
हां हां.
कंपनीलाच परवडत आहे द्यायला नाही का, पण वैयक्तिक घेतलं तर मग परत सेल करायला आपल्याला प्रॉब्लेम येतो, अं, विकायला प्रॉब्लेम येतो, खाद्य आणायला आपल्या कधी कधी पैसे नाही राहते आपल्याकडं.
मग विकायला बा. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं मग कंपनीला दिलं, कंपनी मग पक्षी आपल्याला देते, लहान पक्षी, परत क- खाद्य पण कंपनी देते, मेडिसिनचा कंपनी देते. आपण फक्त मग त्या खाद्य दिल्यानंतर खाद्य घालायचं, पाणी, लाईट आपलं राहतंय.
तर मित्रांनो हे स्वतंत्र करणं नाही परवडत, भांडवल नसेल तर नाही परवडत, आहे का नाही?
हा, भांडवल लागत आहे.
मग कंपनी त्यांची ते नेऊ नाही तर विकू काहीतरी करू नाही का, फक्त एकदा उचलला का.
हां.
आणि मग समजा आता तुम्ही कंपनीचं हे सांभाळतात, मग कंपनी तुम्हाला ह्या एका पक्षामागं आता एक पक्षाच्या एक मला सांगा का किती दिवसामध्ये एक पक्ष हे पक्षी उचलला जातं ते?
आता प्रीमियम कंपनीचे पन्नास ते एकावन्न दिवस लागतात ना का पक्षी जायला. तर तो साधारणतः पन्नास दिवसात अं, बा तीन किलो अं, चारशे ग्रॅम होत आहे पन्नास एकावन्न दिवसामध्ये.
हम्म, हम्म.
तर मग
म्हणजे एक सा साधारणतः ते साडेतीन किलो होते बा.
अं, साडे साडेतीन किलो होतात पन्नास अं, बावन्न दिवसापर्यंत. मग त्याच्यानुसार मग आपल्याला किती अं, सहा रुपये पर के जीना पैसे भेटतात.
म्हणजे एक किलोला सहा रुपये तुम्हाला भेटत होते.
सहा, एक किलोला सहा रुपये.
साधारणतः बा मग तुम्हाला परवडतं का ह्या धंदा?
तर हो, परवडते. बाहेर कंपनीमध्ये जाण्यापेक्षा नाही का, कंपनीमध्ये आपल्याला बारा घ बारा घंटे काम करायचं, उभंच राहायचं लाईनीवर किंवा कुठं.
हां हां.
मग हे कसं सकाळी एक तास काम केलं, एक तासामध्ये अं, काम केलं का पूर्ण एक तासात आपलं आवरत आहे. मग आपण शेतामध्ये मग दुसरं काहीतरी काम करतो नाही का शेतामध्ये.
तर मित्रांनो आता दुसऱ्याची गुलामी करण्यापेक्षा स्वतंत्र धंदा म्हणजे जसं काय कंपनी थ्रू आहे, पण आपल्या शेतामध्ये हा शेड याला धान्य घातलं, एकदा पाणी घालून दिलं का आपल्या शेतातलाही काम करायला मोकळा आपण नाही का, शेतातलाही काम करायचं मोकळा.
हम्म.
बरं असो, तर मस्तच माहिती दिली. पण अजून एक माहिती,
तर मग या एक बॅच मागं आपले सा साठ दिवस दोन महिन्याचं अंतर राहतं. दोन महिन्याला कसं पंचवीस तीस हजार रुपये महिना पडतो कधी कधी.
हां
कधी प एका लॉटला प चाळीस हजार, कधी पन्नास हजार, कधी पंचावन्न हजार असे भेटतात आपल्याला एका लॉटला.
मर्जर नाही झाली तर असं जर मर्जर झाली तर मग मला एक सांगा,
मग चांगला लॉट जर मग मर्जर झाली का कधी कधी तर मग कधी कधी तीस हजार, कधी कधी एखादी बॅच वर्ष वर्षातून एखादी बॅच फेल पण जाते नाही का.
मग समजा मरल्या कोंबड्या तर मग ती कंपनी जळू घेते का आपली स सहन करावं?
नाही, मग पाच टक्क्यापर्यंत कंपनीचा राहत आहे.
हां
मग तिथून पुढं मग कंपनी आपल्या पैसे व- वजा करीत राहते.
असं असं. तर आता आणि मग याने खाद्य साधारणतः महिन्याला किती खाद्य किती केव किती खाद्य लागत आहे?
एक बॅच जाईपर्यंत आपल्याला दोनशे ते दोनशे दहा बॅगा लागतात पन्नास किलोच्या.
म्हणजे ह्या अशा बॅगा
हा, हे बॅगा दोनशे ते दहा दोनशे दहा बॅगा लागतात.
दोनशे दहा एक बॅग केवढ्याला पडते?
ती सेहेचाळीस रुपये किलो किलोप्रमाणे.
म्हणजे साधारणतः आपण एवढा हिशोब जर केला तर किती रुपयाचा खाद्य महिन्याला लागत आहे?
एक तर सगळ्या बॅचला खाद्य जात आहे साडेचार लाखापर्यंत जात आहे खाद्य खाद्य पूर्ण बॅच जाईपर्यंत.
महिन्याला महिन्याला एव एवढ्या बॅचला बापरे, मग स्वतंत्र नाही परवडू शकत या धंदा.
हो. स्वतंत्र, त्याच्यामुळे स्वतंत्र करायला परवडत नाही.
हा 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 बरोबर आहे मित्रांनो. म्हणजे एवढा खाद्य जात आहे जात आहे. आणि मग समजा आता दिवसाला पाणी किती लागत येईल ह्या
दिवसाला पाणी हिवाळ्यामध्ये चारशे लिटर, उन्हाळ्या चारशे लिटर लागत आहे एवढा प- दोन हजार पक्ष्यांना.
एवढं दोन हजार पक्ष्यांनी
आणि उन्हाळ्यामध्ये हजार लिटर पाणी दिवसाला लागत आहे.
मग त्या टायमाला उष्णता राहते भरपूर मित्रांनो.
उन्हाळ्यामध्ये उष्णता जास्त राहते ना, त्याच्यामुळे मग उन्हाळ्यामध्ये जास्त पाणी लागतं.
आता येईल उष्णतेची काही गरज नाही ना.
आता यांना उष्णतेची काय गरज नाही. उष्णता फक्त ही अं, पहिल्या चार ते पाच दिवस टेम्परेचर सदोतीस ते पस्तीस अंश टेम्परेचर असलं ना, काहीच अडचण येत नाही पक्ष्यांना. पक्षी चांगला बनतो उन्हाळ्यात टेम्परेचर तेवढं असल्यावर.
समजा त्रास होतोय काही सांभाळायला भरपूर,
नाही, सांभाळायला काहीच त्रास नाही होत. सकाळी काय मला एक तासामध्ये मी सगळे भांडे धुवून, सकाळी एकदा भांडे धुतो, संध्या संध्याकाळी परत एकदा हातात अं, धुवा धुवायचं काम राहतं दोन वेळेस.
फक्त सुरुवातीच्या काळात. तर अशा प्रकारची माहिती दिली. तर मित्रांनो जास्त काही त्रास नाही, एक दोन तास लागतात. एक दोन तासामध्ये आपण सगळा ह्या सांभाळून ह्या यांचा हे करतोय आपण. आता मला तुम्ही खाद्य दाखवा. आता मित्रांनो मी खाद्य ना कशा पद्धतीचा खाद्य राहते आता मी तर नाही अजून पाहिजे, कारण आपण हे करेलच नाही. आणि हे खाद्य कायपासून तयार करतात ना ह्या आपण पाहणार आहेत मित्रांनो. याचा खाद्य आता आपण पाहू कसा राहत आहे. तर आमचे मित्र आहेत ते आम्ही आपल्याला दाखवणारच आहे ते. तर ह्या खाद्य ह्या बॅग आहेत मित्रांनो. ही बॅग किती किलो राहते म्हणतात?
पन्नास किलोची बॅग आहे.
पन्नास किलोची बॅग राहते मित्रांनो हे. तर हे बा हे बा हे असं खाद्य
हे काय असं खाद्य राहते. ते मका, मकाचा भर, मका, सोयाबीन, अं, ते क- काय राहते बाकीचं ते नाही कंपनीचं नाही सांगता येणार.
ते काय आपल्याला सांगता येणार नाही. ते असं खाद्य राहते मित्रांनो. हे एवढा खाद्य लागत आहे एक दीड भरपूर असं एक दोन लाखाचा लागत आहे ना, एक बॅग चार लाखाचा खाद्य लागत आहे.
चार लाख चार साडे.
आणि हे खाद्य आपल्याला नाही परवडणार मित्रांनो. खाजगी धंदा करायचा म्हणला का आपण स्वतंत्र लईच भांडवल असेल तर चालत आहे. आणि चला मित्रांनो अशा प्रकारची मस्त माहिती दिली आपल्याला आज. आता ह्या ज्या कोंबड्या आहेत तुम्ही आता ही ही बॅच आहे ही किती दिवस झाले घेतली आता?
आता हिला एकतीसावा दिवस आजचा चालू आहे. तर एकतीस दिवसामध्ये त्याचं वजन आहे साडे सो सोळाशे ग्रॅम. म्हणजे हा, म्हणजे दीड दीड किलोला पुढं आहे.
सोळाशे ग्रॅम म्हणजे एक किलो
एक किलो सा सातशे ग्रॅम आहे सरासरी नाही का.
दीड किलोला. तर मित्रांनो दीड किलो वजन भरलायच बा असं धरायचा एक एकतीसाव्या दिवसानंतर. आणि डॉक्टर येऊन मग औषधं वगैरे देतात ना.
हा, डॉक्टर रोज व्हिजिट राहते डॉक्टरांची. मग काही अं, सर्दी
मग तुम्ही म्हणजे महिन्याला वजन म्हणजे म्हणजे त्यात का रोज का दिवसाआड
नाही नाही, दिव दिवसाआड वजन अं, घ्यायचं त्यांचं, किती वजन आलं का कमी कमी झालं, पुस्तक राहते त्याच्यामध्ये लिहून ठेवायला.
टिपून ठेवतात ना इकडं त्यांच्याकडे पुस्तक राहत आहे. आता हे पुस्तक राहत आहे मित्रांनो, या पुस्तकावर रोजचे दिवसाआड त्यांची म्हणजे हिशोब राहतोय डेली. ह्या कंपनीचाच आहे का पुस्तक? ह्या पहा मित्रांनो हे कंपनीचाच पुस्तक राहत आहे.
कंपनीचंच पुस्तक आहे.
किती किलो काय त्यांनी रोजचा टिपून ठेवायला लागतं दिवसाआड दिवसाआड, म्हणजे त्यांनी पण अंदाज येतोय का किती किलो झाले आपला पक्षी, म्हणजे त्यांचा पण त्याच्यात फायदा राहत आहे. तर मित्रांनो हे पहा हे एकवीसशे पक्षी आहेत एवढे.
मित्रांनो, हा एक कुक्कुटपालन एक आमचे गावाकडले सर्वसाधारण शेतकरी शेती सांभाळून ह्या सगळा करतात ते. तर नक्कीच मित्रांनो या धंद्यामध्ये आपण जर मेहनत घेतली तर नक्कीच फायदा आहे. हा शेड तुम्ही स्वतःच बांधला ना?
हा, स्वतःच बांधलेला आहे.
हा शेड फक्त स्वतःचा लागतोय, बाकी कंपनीचा जॉईंट कंपनीला जॉईन झाले ते आणि म्हणजे रेग्युलर चालतंय. आतापर्यंत तुम्ही तोट्यात नाही आलं ना?
नाही, तोट्यात नाही आला
तोट्यात नाही आलं. तोट्यात येऊ शकताय मित्रांनो कदाचित काही असा म्हणजे मागच्या वेळेला कधीतरी
कधी. ही एक बॅच गेली होती फेल, त्याच्यावरती नाही गेला मग.
एक वेळेला वाघाने तुमच्या कोंबड्यांना आक्रमण केलं.
हा, वा वाघ शेडमध्ये शिरला होता ना.
एक वेळेस मित्रांनो वाघ शेडमध्ये शिरून बरेच कोंबड्या, किती कोंबड्या मारल्या होत्या तुमच्या?
दीडशे कोंबड्या.
दीडशे कोंबड्या मारल्या होत्या मित्रांनो. तर मित्रांनो आज आपले मित्र किसन पिचड यांनी आपल्याला भरपूर अशी उपयुक्त अशी माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. तर आम्ही एकदम एकाच शाळेत शिकलो आहे असं जरा, आणि आमच्या गावा शेजारी गाव आहे पिंपरकण्याचे, ते आम्ही शेलवीरचे. बरेच दिवस झाले मला चला त्यांचा एखादा व्हिडिओ आपण बनवणार, आपल्या मित्रांसाठी एक प्रेरणा ठरावी आपल्या गावाकडल्या मित्रांसाठी जे की असे बाहेर फिरतात ते असा बिझनेस करू शकतात. तर मित्रांनो कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.